नमस्कार. आज 19 ऑगस्ट आणि उद्या 20 ऑगस्ट रोजी कोणत्या जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आणि पावसाचे प्रमाण कधी कमी होणार पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्व जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर उद्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मध्य महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर बुधवारपासून कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.